नमस्कार. आजचा विषय आहे Practice makes a man perfect, म्हणजेच सराव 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 केल्याने आपल्याला एखाद्या कलेमध्ये किंवा क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवता येतं. माझा तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, शाळा आणि कॉलेजमध्ये शिकलेला विषय गणित हा सोपा की अवघड? अरे, खूप सारे लोक म्हणतात सोपा, खूप सारे लोक म्हणतात अवघड. तर ज्या लोकांनी सराव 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 केला त्यांनी या क्षेत्रात म्हणजे गणित विषयात प्रावीण्य मिळवलं आणि शंभरपैकी शंभर मार्क मिळवले किंवा खूप प्रगती केली. डॉक्टर मच्छिंद्र गोपने जे पी एच डी होल्डर आहेत शिवाजी विद्यापीठात, हे एक उदाहरण आपल्याला घेता येईल. पण काही लोक असेही आहेत की ज्यांनी सराव सराव केला नाही आणि म्हणून गणित विषय खूप अवघड गेला, कदाचित या विषयामध्ये फेलही झाले. माझा दुसरा प्रश्न आहे, पाण्यात पोहणं सोपं की अवघड? खूप सारे लोक म्हणतात सोपं, खूप सारे लोक म्हणतात अवघड. आता सराव सराव सराव, ज्या लोकांनी सराव केला त्या लोकांनी स्विमिंगमध्ये प्रावीण्य मिळवलं. आणि वीरधवल खाडेचं उदाहरण आपल्यासमोर आहे की ऑलिम्पिकच्या मेडलपर्यंत जाऊन आलेलं आहे. पण काही लोक असेही आहेत की जे आयुष्यभर सराव केला नाही आणि म्हणून पाण्याशेजारी बसून राहिले पण पोहणं शिकले नाही. माझा तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की कार चालवणं सोपं की अवघड? परत काही लोक म्हणतात सोपं, काही लोक म्हणतात अवघड. ज्या लोकांनी सराव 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 केला त्या लोकांनी कार चालवण्यामध्ये प्रावीण्य फक्त मिळवलं नाही तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय रेसेसमध्ये सुद्धा भाग घेतला. चित्तेश मंडोळीचं एक उदाहरण आपल्याकडे आहे. आणि म्हणून ज्या लोकांनी सरावच केला नाही ते लोक आयुष्यभर शेजारच्या सीटवर बसून राहिले पण कार चालवायला शिकले नाही. माझा तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे, स्वयंपाक करणं सोपं की अवघड? परत काही लोक म्हणतात सोपं, काही लोक म्हणतात अवघड. आता ज्या लोकांनी सराव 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 केला त्या लोकांनी या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलं. संजीव कपूरचं उदाहरण आपल्यासमोर आहे. पुरुष असून सुद्धा त्यांनी चांगला स्वयंपाक कर कसं केला जातो हा दाखवला. आणि म्हणून आपण सराव नाही केला तर या क्षेत्राची भीती वाटते, स्वयंपाक करणं अवघड वाटतं. आता सारांश असाच आहे, Practice makes a man perfect म्हणजे सराव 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 केल्यानेच एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रावीण्य मिळवता येतं. जय हिंद.